ठाणे महापालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा बुधवारी 28 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत असा 24 तासांचा शटडाऊन घेऊन त्यांच्या योजनेमधील दैनंदिन देखभाल दुरुस्तीचं महत्त्वाच्या कामाकरता पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तथापि ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून टप्प्याटप्प्यानं ठाणे शहरात एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. परिणामी Ghodbunder road, Pawarnagar, Azadnagar, Dongripada, Waghbel, Kasarvadavali, Vijaynagari, Vijay park, Ram Mandir road, Manpada, Tikushiniwadi, Hiranandani estate, Dhokali, Yashasvinagar, Manoramanagar, Majiwada, Kapurbawdi, Soham estate, Unnati, Surkurpada, Jaibhavani Nagar आणि मुंब्रा रेतीबंदर इत्यादी ठिकाणचा पाणीपुरवठा बुधवारी 28 रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहील आणि Samtanagar, Ritu park, Siddheshwar, Aakruti, Dosti, Viviana mall, Vartaknagar, Rustomjee, Nehrunagar, Kisannagar 2, Eternity, Johnson, jail, Saket इत्यादी ठिकाणचा पाणीपुरवठा बुधवारी रात्री 9 ते गुरुवारी सकाळी 9 वाजेपर्यंत बंद राहील. अशा रीतीनं टप्प्याटप्प्यानं एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. सदर शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेतर्फे करण्यात आलं आहे.